नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला भीषण अपघात एकाचा जागीच मृत्यू एडेनिपाणी गावावर शोककळा एडेनिपाणी येथील गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला भीषण अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी दिनांक पंधरा रोजी रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील इटकरे फाटा येथील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला हे ट्रकने धडक दिली या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर ट्रॉलीमधील अकरा जण जखमी झाले घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की येथील क्रांतीवीर गणेश मंडळाची रविवारी गणपती विसर्जन मिरवणूक मिरवणूक होती रात्री वाजता संपल्यानंतर दहा ते पंधरा कार्यकर्ते गणेश मूर्तीचं विसर्जन एलूर येथील तलावात करण्यासाठी ट्रॅक्टर क्रमांक के एकाहत्तर टी शून्य नऊ पंचवीस मधून निघाले होते अल्ताप मुल्ला हे ट्रॅक्टर चालवत होते आशियाई महामार्गावरून ट्रॅक्टर जात असताना एलूर ते इटकरे गावादरम्यान असलेल्या पेट्रोल पंपाजवळ पाठीमागून आलेल्या भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने क्रमांक ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिली त्यामुळे ट्रॅक्टर चालक अल्ताफ हे रस्त्यावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला तर ट्रॉलीतील दहा ते बारा कार्यकर्ते रस्त्याच्या दुभाजकावर पडल्याने तेही जखमी झाले अपघात एवढा भीषण होता की ट्रॅक्टर ट्रॉलीपासून वेगळा होऊन सेवा रस्त्यावर जाऊन पलटी झाला अपघातात ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे अपघातानंतर ट्रक चालकाने काही अंतरावर ट्रक सोडून पलायन केला अमोल बाळासो पाटील वय पस्तीस शंकर विलास पाटील वय अठ्ठेचाळीस विनायक बाळासो पाटील वय एकवीस संदीप सुभाष पाटील वय चौतीस ऋषिकेश बजरंग पाटील वय बत्तीस रोहन बाळासो पाटील वय एकतीस शिवराज पाटील वय पंचवीस शंकर निवृत्ती तेवरे वय सव्वीस संकेत सुनील जोशी व एकोणीस महेश बाबासो पाटील वय पस्तीस मनोज शिवाजी पाटील वय अडतीस सर्व राहणार एडे निपाणी अशी या अपघातातील जखमींची नावे आहेत अपघाताची माहिती मिळताच मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी घटनास्थळावर धाव घेतली कुरडक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील पोलीस नाईक राहुल पाटील महेश साळुंके व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले जखमींना तातडीने मिळेल त्या वाहनांनी उपचारासाठी दाखल करण्यात आलं त्यांच्यावर इस्लामपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत अपघाताची नोंद कुरळक पोलीस ठाण्यात झाली असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे रोहन पाटील यांनी फिर्याद दिली आहे या घटनेमुळे एडे निप्पाणी गावावर शोककळा पसरली आहे